नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. नवी मुंबईमध्ये विमानतळ बाधित गावांचा नोटाला मत देण्याचा इशारा, बैठकीत घेण्यात आला निर्णय. पेणमधील पांडापूर येथील मुंबई गोवा महामार्गाचं काम आक्रमक ग्रामस्थांनी रोखले, प्रलंबित मागण्यांसाठी रोखले महामार्गाचं काम. पावसाळ्यासाठी सुक्या मासळीची बेगमी, मासळी घेण्यासाठी मोठी गर्दी, स्थानिकांसह पर्यटक घेत आहेत सुकी मासळी. अवकाळी पावसाचा जांभूळ पिकावरती परिणाम, यावर्षी कोकणातील लोकांना जांभूळ दिसेनासे, कोकणातील जांभूळ व्यापारी आर्थिक संकटात. आणि रायगडमधील कुसुंबळे येथील गावटाकणी उत्सवाला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, कातळपाडा गावाला मिळाला मान. पाहूया सविस्तर वृत्त. पनवेलमधील ज्या गावांच्या बलिदानाने आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उभं राहिलं आहे, 10 गावे कायमस्वरूपी विस्थापित झाली, अशा गावांनी एकत्रित येऊन स्थापन केलेला लोकनेते दिबा पाटील 27 गाव कृती समितीने मावळ लोकसभा मतदारसंघासाठी सोमवारी 13 रोजी पार पडणाऱ्या मतदानात नोटाचा वापर करण्याचा इशारा दिलाय. मागील 5 वर्षात दिबांच्या नावाचा केवळ वापर सत्ताधारी आणि विरोधक करीत आहेत. आम्ही दिबांच्या नावासाठी भांडत असताना केवळ राजकारण दिबांच्या नावाने सुरू असल्याने या मतदान प्रक्रियेत नोटाचं बटन दाबून आम्ही या निवडणुकीत कोणालाही पसंती देणार नसल्याचं कृती समितीचे प्रवक्ते ॲडव्होकेट विक्रांत घरत यांनी स्पष्ट केलं आहे.
शेतकऱ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. लोकनेते दिबा पाटील यांचं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव मिळावं याच्यासाठी राजकीय पक्ष फक्त निवडणुका आले की सोयीस्कररित्या त्यांच्या नावाचा वापर करतायत. तर याबद्दल आम्ही एक ठोस आणि कठोर भूमिका घेतलेली आहे. याच्यापुढे कोणताही राजकीय पक्ष असो, जर लोकनेते दिबा पाटलांचं नाव विमानतळाला लागण्याच्या मुद्द्यावर समर्पित नसेल तर त्याला या 27 गावामध्ये थारा मिळणार नाही आणि त्याचा बहिष्कार टाकण्यात येईल, असं एकंदरीत आजच्या बैठकीमध्ये आमचा निर्णय झालेला आहे.
मागील 12 ते 13 वर्षांपासून मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. मात्र महामार्ग बाधित ग्रामस्थांच्या मागण्या प्रलंबित आहेत. त्या मागण्या महामार्ग प्राधिकरण व शासनाकडून सोडवल्या जात नसल्याने पेण तालुक्यातील मुंबई गोवा महामार्ग असलेल्या पांडापूर गावातील ग्रामस्थांच्या महामार्ग रुंदीकरणात जागा देखील गेलेली आहेत. त्यांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांसंदर्भात शासनाकडे व महामार्ग प्राधिकरणाकडे वारंवार मागणी करून देखील या मागण्यांकडे शासनाने व महामार्ग प्राधिकरणाने लक्ष न दिल्याने येथील ग्रामस्थ सध्या आक्रमक झाले असून त्यांनी आपल्या प्रलंबित मागण्या पूर्ण होण्यासाठी व शासनाचं लक्ष वेधण्यासाठी महामार्गाचं काम रोखण्याचा पवित्रा घेतलाय.
सर्व आजूबाजूच्या हायवेच्या NHAIच्या आजूबाजूची जी काही तुमची नाले असतील त्याची संपूर्ण 100% साफसफाई करा, जेणेकरून प्रशासनावरती पूर परिस्थितीत किंवा पूरसदृश परिस्थितीत ताण पडणार नाही. त्या तुमच्या साफसफाईमुळे नाल्यातून म्हणजे पाणी जायचा मार्ग मोकळा होईल, पाण्याचा कचऱ्याचा निचरा होईल आणि त्यामुळे लोकांच्या घरात पाणी जाणार नाही, शेतकरी बाधित होणार नाहीत. याची जबाबदारी पूर्णतः NHAI म्हणजे राष्ट्रीय महामार्गाची असेल, याची तुम्ही दक्षता घ्या. त्या दृष्टीने तुमची साफसफाई, नाले साफसफाई, स्वच्छता अशी सर्व कारवाई तुम्ही पूर्ण करा, जेणेकरून ह्या हायवेच्या परिसरात खास करून पेण तालुक्यात मग तुमच्या कुठून असेल, आमच्या खारपाड्यापासून असेल तर इथपर्यंत असेल, कोरडीपर्यंत, आमटेपर्यंत कोणालाही इथल्या हायवेच्या आजूबाजूच्या गावांना त्रास होता कामा नये.
ग्रामस्थ जो नॅशनल हायवे रुंदीकरण केला आहे, त्याच्यामध्ये पनवेल इंदापूर रुंदीकरणामध्ये आपल्या पांडापूरचे बरेचशा गोष्टी बाधित झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये मंदिर आहे, लोकांची घरं गेलेली आहेत. त्यावेळी प्रांत मॅडमने सांगितलं की तुम्हाला वो मंदिर का मूर्ती निकालो, हमको मंदिर तोडवाना आहे. ते सांगून आम्हाला ते खाली करायला लावलं मंदिर. आम्ही स्वतः गावकरी ही मंदिर खाली आणि ज्यांनी प्रत्येकाने आपली आपली घरे बाजूला करून घेतली आणि ते रुंदीकरण करून दिलं. आम्ही कोणाला का त्यावेळी नॅशनल हायवेला पण आलो नाही, कुठलंच आलो नाही. त्यांनी त्यावेळी सांगितलं की तुमच्या काय समस्या असतील ते आमच्याकडे द्या. ही 2015-16ची गोष्ट आहे. 2016ला आम्ही तसा प्रांतमध्ये पूर्ण ग्रामस्थ गेलो होतो, सगळे टोटल ग्रामस्थ प्रांतमध्ये गेलो होतो. आम्ही 7-8 वेळेला आपण ते अर्ज दर वर्षी नवीन करून आपण दिलेला आहे, पण मागणी आपली एकही मान्य झाली नाही.
दोडामार्ग तालुक्यात शनिवारी सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे वादळी वाऱ्यासह पावसानं चांगलंच झोडपून काढलंय. काही मिनिटे झालेल्या पावसामुळे दोडामार्ग तालुक्यातील बत्ती देखील गुल झाली. जवळपास 20 तास दोडामार्ग तालुक्यातील जनतेला विजेअभावी काढावे लागले. दोडामार्ग तालुक्यात या अगोदर महालक्ष्मी वीज निर्मिती केंद्र कोणाळकट्टा येथील तिलारी प्रकल्पाची वीज पुरवली जात होती, पण राज्य सरकार महावितरण अधिकारी यांनी पुन्हा करार केला नाही आणि याचा फटका हा दोडामार्ग तालुक्यातील जनतेला सोसावा लागतोय. इन्सुले येथे वीज पुरवठा खंडित झालाय असं सांगण्यात आलंय. राज्य सरकार महावितरण अधिकारी यांच्या बेजबाबदारपणामुळे दोडामार्ग तालुक्यातील जनतेवरती ही वेळ आली तरी सत्ताधारी मंडळी अजून मूग गिळून गप्प आहेत. कुणी महावितरण अधिकारी यांना जाब विचारत नाही. काही मिनिटे अवकाळी पावसाने झोडपून काढले तर दोडामार्ग तालुक्यातील जनतेवरती ही वेळ तर पुढे पावसाळ्यात काय अवस्था असेल असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. 20 तास वीज पुरवठा बंद राहिल्याने अनेकांचे मोबाईल बंद पडले, तसेच उद्योग व्यवसाय यांना फटका देखील बसलाय.
शनिवारी सकाळपासूनच काही प्रमाणात ढगाळ वातावरण व उष्मा वाढलेला असल्यामुळे पावसाचा अंदाज व्यक्त केला जात असतानाच सावंतवाडी शहरासह तालुक्यात सायंकाळी अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. ढगांच्या गडगडाटात व विजांच्या लखलखाटांसह पावसानं हजेरी लावल्याने महावितरणची बत्ती गुल झाली. तर अचानक कोसळलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. कोणताही अंदाज नसताना आलेल्या पावसामुळे जनजीवन पुरते विस्कळीत झाले होते. मात्र पावसामुळे हवेत गारवा देखील निर्माण झाल्याने उष्मामुळे हैराण झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा देखील मिळाला. शनिवारी सकाळपासूनच हवेत मोठ्या प्रमाणात उष्मा वाढला होता, तर वातावरणही ढगाळ होते. त्यामुळे पावसाचा अंदाज व्यक्त केला जात होता. अशातच सायंकाळी 6:30च्या सुमारास अचानकपणे ढगांच्या गडगडाटांसह पावसाची रिपरिप सुरू झाली. बाजारपेठेतील नागरिकांनी त्वरित घरांना तसेच दुकानांचा आडोसा घेतला. मात्र बाजारपेठेतील उघड्यांवरच्या दुकानदारांची मोठी तारांबळ उडाली. आंबे तसेच इतर फळफळावर व हंगामी विक्रेत्यांना या पावसाचा मोठा फटका बसलाय. एकीकडे पावसामुळे जीवसृष्टीला दिलासा मिळाला असतानाच शेवटच्या टप्प्यातील आंबा, काजू, फणस पिकाला मात्र पावसाचा फटका बसलाय. तर ऐन बेगमीचे आणि लग्नसराईचे दिवस असल्याने नागरिकांचीही तारंबळ उडाली आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार शनिवारी सायंकाळी पोलादपूर तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होत वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. अवकाळी पावसाचा फटका आंबा पिकाला बसला असून पोलादपूर तालुक्यातील दुर्गम भागात वसलेल्या दाभिळ येथील शेतकरी विठ्ठल तात्या मोरे यांच्या आंब्याची मोठी बाग असून सध्या आंबे चांगल्या प्रकारे तयार झाले असल्यामुळे विक्रीसाठी काढण्यात येणार होते. मात्र वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे मोरे यांच्या बागेतील हजारो आंबे गळून पडलेले आहेत. तसेच काही आंब्याच्या झाडाच्या फांद्या देखील तुटून पडलेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी मोरे यांच्या हातातोंडाशी आलेला घास गेला असल्यामुळे शेतकरी विठ्ठल मोरे सध्या हतबल झालेत. आंबा विक्री हेच त्यांच्या रोजगाराचं साधन असल्यामुळे झालेल्या नुकसानीमुळे शासनाने त्यांना योग्य भरपाई द्यावी अशी त्यांची मागणी आहे. त्यामुळे शासन त्यांना तातडीने योग्य भरपाई देणार का असा सवाल शेतकरी वर्गाकडून सध्या विचारला जातोय. यंदा जांभूळ चाकायला दुरापास्त झाले. कोकणातील दरवर्षी मे महिन्यात जांभूळ पिकतात आणि त्याचा यथेच्छ ताव चाकरमानी मारतात. पण यावर्षी मुंबईकर असो किंवा कोकणातील लोकांना जांभूळ दिसेनासं झालंय. अवकाळी पाऊस, धुके यामुळे जांभूळ पिकावरती मोठा परिणाम झालाय. जांभळाच्या पिकाला मोहरच न आल्याने यावर्षी कोकणातील फळ व्यापारी आर्थिक नुकसान सोसतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सर्वाधिक जांभूळ मुंबईकडे विक्रीस रवाना होतात, पण यंदा हे पीक केवळ 8 ते 10% आलंय. त्यामुळे येथील व्यापारी वर्ग आर्थिक संकटात सापडलाय. आंबा, काजू, फणस आणि जांभूळ यावर कोकणातील फळ विक्रेते अवलंबून असतात. मात्र यंदा जांभूळ पिकाने दगा दिल्याने आधीच संकटात असलेला फळ व्यापारी अजून संकटात सापडलाय.
यावेळीचा हंगाम एकदम रुपयातून चार आणा आहे, म्हणजे 100 टक्क्यातून 10% पण नाही आहे अशी परिस्थिती आहे. यावेळी वातावरण एकदम बेकार होतं. पावसामुळे थोडं खराब झालं, त्यामुळे झाडावर राहिलंच नाही काय, कुठेतरी किरकोळ किरकोळ असा माल आहे. यावेळी या सीझनला फक्त 2 वेळा आम्ही जांभूळ आतापर्यंत तोडले, त्यात पण एकदम कमी माल, म्हणजे जे आम्ही 25-50 पार्सल काढायचे ते आता 10 किंवा 12 पार्सल आम्ही काढतो. त्या किमतीत ते आता ते लोकल दलाल लोकल त्या हिशोबाने लावणार, त्या हिशोबाने आपल्याला रेट भेटणार. पण रेट वाढतच नाही कधी, किती वर्ष माल कमी असून दे काय असून दे, मालाचा रेट कधीच वाढत नाही, मालाचा रेट उलट कमीच होत असतो. त्यावेळी आता माल कमी आहे तर रेट वाढायला पाहिजे होता, 3, 3.5, 4च्या आसपास, म्हणजे 40 रुपये किलो असं जायला पाहिजे होतं, पण ते जात नाही, म्हणजे 20 रुपये असाच भाव चालतो आहे सध्या.
कोकण रेल्वे मार्गावरील दिवाणखवटी रेल्वे स्थानकामध्ये चोऱ्यांचं प्रमाण सध्या वाढलेलं असून एक खळबळजनक व्हिडिओ सध्या समोर आलाय. 7 मे रोजी रात्री 11 नंतर कोकण कन्या एक्सप्रेसमधील जनरल लेडीज कोचमध्ये एक घटना घडली होती. त्यामध्ये लाखो रुपयांचे दागिने चोरीला गेले होते. ट्रेन त्या ठिकाणी थांबली असता प्लॅटफॉर्मवरून बाहेरून खिडकीमधून हात घालून चोरांनी 2 महिलांचे मंगळसूत्र चोरले आणि पळ काढला. त्यावेळी त्या डब्यामध्ये एक प्रवाशांनी केलेला व्हिडिओ सध्या व्हायरल झाला असून रेल्वे पोलीस तसंच खेड पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळी रेल्वेने प्रवास करताना महिलांनो खिडकी उघडी ठेवू नये तसेच आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवण्यात असं आवाहन जिल्हा पोलीस दलाकडून करण्यात आलं आहे. सध्या मे महिना आला तरी सर्वसामान्यांना हापूस आंब्याची चव चाखता आलेली नाही. त्यातच काल अवकाळी पाऊस पडलेला आहे. मात्र अशातच रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरातील तीनबत्ती नाका येथील आंबा बाजारात हापूस आंबे दाखल झाले असून मोठ्या प्रमाणात मुंबई व पुणे येथील पर्यटकांनी व स्थानिकांनी आंबे खरेदीसाठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. सध्या 2800 रुपये शेकडा असा आंब्याचा दर असून ग्राहक देखील मोठ्या प्रमाणात आंबा खरेदी करताना दिसत आहेत. त्यामुळे स्थानिक फळबागायतदारांचा हापूस आंब्याचा खप चांगला होत असून चांगला नफा देखील मिळत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे.
माझं नाव शरद बालाराम सुसवीरकर. मी माझं गाव चिचगड वेताळवाडी. मी खेडमध्ये हापूसचा धंदा करतो. खेडमध्ये पुणा आणि मुंबई हे पर्यटक वाढल्यामुळं आंब्याला चांगला भाव मिळत आहे आणि पावसाच्या वातावरणामुळं सध्या ह्यावर्षी पीक कमी आले, त्याच्यामुळं सध्या रेट टाईट आहे. खेडमध्ये जो मार्केट भरला जातो तो मुंबई आणि पुणे आणि खेडचे सगळे शहरमधले जे व्यावसायिक आहेत ते माल चांगला घेतात आणि चांगला प्रतिसाद देतात आम्हाला. आमच्याकडून निसर्गाकडून थोडंसं काय प्रतिसाद खराब थोडासा होतो, ते आम्हाला मुंबईवाले खेडवाले सगळे आम्हाला सहकार्य करतात आणि त्यामुळं आम्हाला तो व्यवसाय करण्याला जरा संधी मिळते.
मे महिन्याच्या अखेरीस समुद्र खवळत असल्यामुळे 2 महिने समुद्रात मासेमारी बंद असते आणि महिनाभरात वरुण राजाचीही कृपा होईल. त्यामुळे ऐन पावसाळ्याच्या दिवसात मत्स्यप्रेमी त्यांची माशांची हौस सुकी मच्छीवरती भागवतात. त्यामुळेच या दिवसात सुकी मासळी खरेदी आणि साठवण करण्याची मत्स्यप्रेमींची लगबग सुरू आहे. विशेष म्हणजे गेल्या महिन्याच्या तुलनेत सुक्या मासळीचे भाव किलोमागे तब्बल 50 ते 100 रुपयाने कमी झाल्याने ग्राहक सुकी मासळी खरेदीची घाई करतोय. सध्या रत्नागिरी जिल्ह्यातील तीनबत्ती नाका येथे सुक्या मासळी बाजारात सुकी मासळी खरेदीसाठी रेलचेल सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यातच पर्यटक देखील मोठ्या प्रमाणात ही सुकी मासळी खरेदी करत आहेत.
आम्ही हरणेपाजवरनं मच्छी विकायला खेड तालुक्यात येतो. जवला सुकट आहे, आंबडकाळी आहे, बोंबील आहे, चवणी आहे, बगी आहे, सुरमई आहे, बांगडा आहे, सोडा आहे, परत लेपा, मांदिली, म्हणजे सर्व प्रकारची मच्छी आम्ही सुकी पावसाळ्यासाठी घेऊन बसतो इथे. पर्यटक लोक इथे येतात. हा आम्ही मार्केट भरतो एक महिन्यासाठी. पुण्यातून, मुंबईतून, खेड तालुक्यातून ही लोक मच्छी न्यायला इथे येतात आणि स्वस्त दरात असते, त्याच्यामुळे ग्रामीण लोकांना खूप त्याचा फायदा होते.
रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणजे गणपतीपुळे. अत्यंत सुंदर असं गणेश मंदिर. येथील गणेश मंदिरात श्री गणेशाची स्वयंभू मूर्ती आहे अशी मान्यता आहे. महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून हजारो पर्यटक गणपतीपुळ्यात सुट्ट्या असल्या की दाखल होत असतात. निसर्ग सौंदर्याने नटलेलं गणपतीपुळे हे भाविकांचं आणि पर्यटकांचं फिरण्यासाठी अत्यंत आवडतं ठिकाण आहे. सुट्ट्या आल्या की इथे पर्यटकांची कायमच गर्दी असते. समुद्रकिनाऱ्यालगत लागून मंदिर असल्याने मंदिरात लाटांचा घनगंभीर आवाज, अथांग समुद्र, नजरेच्या टप्प्यात न मागवणारा स्वच्छ सुंदर समुद्रकिनारा, सुंदर सुबक अत्यंत रेखीव असं गणेश मंदिर असा विलक्षण अनुभव इथे मिळतो. या परिसरात सागराची रूपं, कोकणातील निसर्ग सौंदर्य अनुभवता येते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या अजून संपलेल्या नसल्याने येथे पर्यटकांची आता गर्दी पाहायला मिळते. भरणे येथील श्री देवी काळकाई मंदिराचा आज दिनांक 12 मे रोजी तृतीय वर्धापन दिन भक्तिमय व धार्मिक वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये सकाळी आई काळकाई देवीची मिरवणूक काढण्यात आली, तर उत्साहपूर्ण वातावरणात रिंगण कार्यक्रम संपन्न झाला. वर्धापन दिनाच्या निमित्ताने श्री सत्यनारायण महापूजेचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी देवीची आरती व भाविकांना महाप्रसादाची व्यवस्था पण करण्यात आली होती. या प्रसंगी काळकाई देवी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष महेश जगदाळे, उपाध्यक्ष सुरेश भुवड, राजेंद्र शिर्के, सचिव प्रशांत चव्हाण, सहसचिव संदीप खेराडे, खजिनदार सतीश पाटणे, सहखजिनदार विजय फागे, गणपत घोले, सदस्य मधुकर शिंदे, सुरेश धुमाळ, प्रदीप भुवड, अंकुश भुवड, दीपक बैकर, चिराग घडशी, पुजारी अनंत जंगम, विजय जंगम तसेच स्थानिक ग्रामस्थांसह हजारो भक्तगण यावेळेला उपस्थित होते.
रत्नागिरी जिल्ह्याची माहेरवासीण श्री काळकाई देवी भरणे आज मुंबई गोवा हायवेवरती असलेलं छोटं मंदिर, त्याचा आज तिसरा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनानिमित्त आज सकाळी 8 वाजता देवीची मिरवणूक काळकाई मंदिर ते शिवाजी पुतळा संपूर्ण गावामध्ये वाजत गाजत टाल मृदुंगाच्या भजनात सर्व भक्तगण, देवीचे सर्व भक्तगण सर्व मग्न झाले होते. ते आता मिरवणूक आता मंदिरामध्ये आले. त्याच्यानंतर लगेचच आपली श्रीदेवी काळकाई मंदिरामध्ये पूजा, सत्यनारायणाची महापूजा झाल्यानंतर लगेच सर्व भाविकांना महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. लगेच त्याच्यानंतर महाआरती, आता महाआरतीनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजन केला आहे. सायंकाळी 6:30 वाजता पुन्हा महाआरती होणार आहे देवीची. त्याच्यानंतर काकडा आरती होईल. काकडा आरतीनंतर हरिपाठ होणार आहे. हरिपाठ झाल्यानंतर रात्री 9 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केले आणि ते झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. देवी ही संपूर्ण महाराष्ट्राला हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी आहे आणि ह्या श्रीदेवी काळकाई मंदिरला दर्शन घेण्यासाठी रोज लाखो भाविक हे येत असतात, तिचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. बाकी तिचा आशीर्वाद घेतला की भाविकांना असं वाटतं की मी पुन्हा कधी आईचं दर्शन घ्यायला येईल.
रॉनी स्क्रूवाला व झरीना स्क्रूवाला यांच्या स्वदेश फाउंडेशनच्या वतीने सुधागड तालुक्यातील तांबडमाळ चिंबोड हे गाव सलग दुसऱ्या वर्षी स्वप्नातील गाव म्हणून निकालात घोषित करण्यात आले. तांबडमाळ चिंबोड येथे गाव विकास समिती आणि ग्रामस्थ यांनी एकत्रित येऊन गाव विकास करण्याचा व आदर्श गाव करण्याच्या हेतूने 2020 पासून प्रयत्न सुरू केले. स्वदेश फाउंडेशनच्या सहकार्याने गावकऱ्यांनी स्वच्छ, सुंदर, स्वास्थ्य, साक्षर आणि समृद्ध या मुख्य घटकांचा विचार करून गाव विकास आराखडा बनवला आणि त्यानुसार कामाला सुरुवात केली. गाव सुंदर आणि आकर्षक दिसण्यासाठी गावातील महिला व युवक यांनी हिरिरीने मोठा सहभाग घेतला व दुसऱ्यांदा आपले गाव स्वप्नातील गाव म्हणून आज घोषित केले. गावाची पूर्वीची परिस्थिती खूप दयनीय होती, परंतु स्वदेश फाउंडेशन मार्फत झालेली पाणी योजना, शौचालय, शाळेसाठी शौचालय, शाळेसाठी सोलर लाईट, सोलर पथदिवे, प्राथमिक उपचार पेटी तसेच वेगवेगळ्या उत्पन्न वाढीच्या योजना राबवण्यात आल्या. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शेतात फळबागा लागवड केली आहे व शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मासेमारी, कौशल्य प्रशिक्षणातून पेंटिंग, महिला बचत गट आज समुदायात सक्षमपणे तयार होऊन कार्यान्वितपणे काम देखील करत आहेत.
अनेक वर्षांपासून परंपरागत सुरू असलेल्या गावजत्रा सर्वत्र पाहायला मिळत आहे. तसंच कुसुंबळे ग्रामपंचायत हद्दीत गावटाकणे हा कार्यक्रम आज उत्साहात साजरा केला जातोय. पूर्वी गावात एखादा आजार आला की गावकरी घरदार बंद करून सकाळी गावातून बाहेर पडायचे आणि सायंकाळी घरी यायचे. यामुळे गाव निर्जंतुकीकरण होऊन गावाच्या बाहेर सर्व ग्रामस्थ जमून गावाबाहेर जेवण बनवून सर्व एकत्र जेवण करत असत. हीच परंपरा आज कुसुंबळे भागात पाहायला मिळत आहे. प्रथेनुसार यंदा देखील या ग्रामपंचायत हद्दीतील प्रत्येक गावातील ग्रामस्थांना एकत्र करून सर्वानुमते गाव टाकण्याची तारीख ठरवली जाते. यामध्ये ज्या गावाला मान मिळेल त्या गावाने तो मान स्वीकारून हा उत्सव साजरा केला जातो. 3 वर्षातून गाव टाकणे उत्सव साजरा करण्यात येत असतो. या उत्सवासाठी मुंबई, पुणे, ठाणे आदी ठिकाणी असलेले चाकरमनी ग्रामस्थ गावी येऊन या उत्सवात सहभागी होत असतात.
गावटाकणीचा सण साजरा करायच्या अगोदर 3 महिन्यापूर्वी गावटाकणीची तारीख काढली जातो आणि त्या तारखेप्रमाणे गावटाकणी साजरी केली जातो. 3 महिन्यापूर्वी तारीख का काढली जातो की प्रत्येक गावामध्ये कोणाचं कोणा कोणाचं लग्न कार्य असतात, मग ती त्या लोकांना ग्रामस्थांना कल्पना असावी म्हणून 3 महिने अगोदरच गावटाकणीची तारीख काढली जातो. आणि त्यानंतर जी गावकरी असतात त्यांना प्रत्येकाला मेसेज केला जातो. मुंबई, ठाणा, पुणा इकडल्या सुद्धा नोकरीनिमित्त असणारे ग्रामस्थ त्या गावटाकणीच्या दिवशी या प्रत्येक गावात येऊन सर्व ग्रामस्थ या गावा पंचक्रोशी सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन गावटाकणीचा उत्साह खेळीमेळीच्या वातावरणामध्ये साजरा करतात.
नमस्कार. आज आमच्या कुसुंबळे ग्रामपंचायतीची गाव टाकणीची गाव जत्रा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि ही गाव जत्रा शेकडो वर्षापासून ही परंपरा चालून आलेली आहे. तसं पाहिलं तर गावामध्ये पूर्वी जे साथीचे रोग यायचे त्या रोगांना एक कलाटणी मिळावी किंवा ते रोगराई आपल्या गावातून निघून जावी म्हणून जुनी परंपरा होती की एक दिवस सकाळी 8:30 ते 9 वाजता घरातून बाहेर पडायचा आणि संध्याकाळी 5:30 नंतर गावामध्ये जायचं, म्हणजे गाव आपलं निर्जंतुकीकरण व्हावं या दृष्टिकोनातून पूर्वजांनी ही परंपरा चालू ठेवलेली होती आणि तीच परंपरा आज जोपासण्याचं काम कुसुंबळे ग्रामपंचायतीमध्ये केलं जातं. आमच्या कुसुंबळे ग्रामपंचायत हद्दीतील सर्व पंचमंडळी आणि नागरिकांचा मी धन्यवाद व्यक्त करतो. हा मान आमच्या कातरपाडा ग्रामस्थांना मिळाल्याबद्दल मी सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे.
हा गावटाकणीचा कार्यक्रम कधी येतो अशी आम्ही खरंच वाट बघत असतो, पण हा दरवर्षी नाही येत, दर 3 वर्षांनी येतो आणि 3 वर्षांनी आम्ही घरातून शेतावर येतो आणि असं पारंपरिक पद्धतीने जेवण वगैरे करून अशी खूप मज्जा करतो आणि या सणाची आम्ही खरंच खूप आतुरतेने वाट पाहत असतो.
11 मे रोजी रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली येथील शनिकृपा हितवर्धक तेली समाज मंडळ शिरवणे गटाला 25 वर्ष पूर्ण झाली. त्या पार्श्वभूमीवर मंडळ शिरवणे गटाचा रौप्य महोत्सव मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रम आयोजित करून साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षपद शनिकृपा हितवर्धक तेली समाज मंडळाचे अध्यक्ष संदीप गोपाळ महाडिक यांनी भूषवले.
तर सतीश वैरागी, रघुवीर शेलार या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत लाभली. यावेळी मंडळातर्फे संताजी महाराज यांची भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली. या मिरवणुकीत मंडळाच्या पदाधिकारी सदस्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. या निमित्ताने जवळजवळ 2 किलोमीटर भव्य दिव्य मिरवणूक देखील काढण्यात आली. ही मिरवणूक म्हणजे समस्त तेली समाज यांच्या संघटनेचे आणि एकीचं दर्शन होते. श्री सत्यनारायण महापूजा, महाप्रसाद तसेच विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. तसेच या रौप्य महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, होम मिनिस्टर असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. होम मिनिस्टर या स्पर्धेत महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यामध्ये विजया लांजेकर या प्रथम, स्नेहा महाडिक या द्वितीय तर स्नेहा पवार या तृतीय क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. महोत्सव वर्षाचा कार्यक्रम अतिशय उत्साही वातावरणात संपन्न देखील झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राकेश महाडिक, संदीप रसाळ आदींनी विशेष मेहनत देखील घेतली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव खेडेकर व त्यांच्या पत्नी वैभवी वैभव खेडेकर यांनी खेडचा छोटा बालकलाकार श्रीतिक किरण गांधी याचं पहिलं मराठी गाणं आमच्या ताईच्या लग्नाला यायचं हे यूट्यूब चॅनलवरती प्रसारित झालंय. त्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडच्या वतीनं श्रीतिक किरण गांधी याचा सत्कार करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले आहेत.
खेडमधील एक छोटा कलाकार श्रीती गांधी, आमचे मित्र किरण गांधी यांचा हा मुलगा, आज त्यांनी यूट्यूबवरती आमचे अलौकिक गुजराती यांच्या चॅनलवरती गाणं गायलेलं आहे, माझ्या ताईच्या लग्नाला या. अतिशय सुंदर गाणं त्यांनी गायलेलं आहे आणि या गाण्याचं वेगाने प्रसार होतोय आणि लोकांना हे गाणं आवडतंय. असा छोटा एक पहिलीमध्ये असलेला हा श्रीती उपजत त्याच्यामध्ये कलाकार दडलेला आहे, एक गायक दडलेला आहे आणि भविष्यात हा श्रीती एक चांगला मोठा गायक होईल अशा पद्धतीची लक्षणं त्याच्यामध्ये आहेत. आणि म्हणून मी त्या माझ्या घरी बोलवून माझ्या कुटुंबासह त्याचा सत्कार केलेला आहे, त्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. भविष्यात आमचा हा खेडचा एक छोटा कलाकार निश्चित मोठ्या हुद्द्यावरती किंवा मोठ्या ठिकाणी या ठिकाणी जाईल असा आमचा विश्वास आहे.
आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.